दरम्यान, मुख्यमंत्री Fadnavis आंनी पैशांनी भरलेल्या बॅगेबाबत विस्तृत चौकशी करावी अशी मागणी Sanjay Rautांनी केली आहे. तर Shirsat यांनी Sanjay Rautांवर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचा इशारा दिला.
या राज्याचे मंत्री आक्षेपार्ह स्थितीत अतिविशिष्ट व्यक्ती आहेत. ते महात्मा आहेत, ते संत आहेत आणि त्यांच्या संतगिरीचे पुरावे जर कोणी समोर आणले असतील त्यांच्यापैकी, तर devendra fadnavis यांनी आमच्यावर कारवाई करण्याला उत्तेजन देण्यापेक्षा या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी केली पाहिजे. डीपली ते करणार आहेत का?
तुम्ही जर काळजीपूर्वक पाहाल तर तो मॉब केलेला व्हिडिओ आहे आणि त्यामुळं बदनामी करण्यासाठी हे इतक्या नीच पातळीवर उतरू शकतात हे राजकारणामध्ये आम्ही पहिल्यांदा पाहतो. कायद्याच्या चौकटीत आज बसून मी त्याला आज नोटीस पाठवणार आहे आणि जर त्यांनी याचं उत्तर मला दिलं नाही तर पुन्हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा सुद्धा दाखल करेन.